होळकरांचा.
सांगोला तालुक्यातून पंढरपूर येथील महामेळाव्याला जाण्यासाठी शेकडोंच्या संख्येनं हे कार्यकर्ते निघालेले आहेत.
राजे मल्हारराव होळकरांचा. राजे होळकरांचा. यशवंतराव होळकरांचा. यशवंतराव होळकरांचा. स्वर्गीय BK कोकरे साहेबांचा. स्वर्गीय BK कोकरे साहेबांचा. आरक्षण आमच्या हक्काचं.
माननीय श्री उल्हासदादा धायगुडे आपल्या कार्यकर्त्यांच्या समेत या ठिकाणी निघालेले आहेत.
आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतोय देत नाही? कोण म्हणतोय देत नाही? अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? एसटी आरक्षण अंमलबजावणी, एसटी आरक्षण अंमलबजावणी. येळकोट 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 येळकोट.
दादा. काय सांगाल, आज शेकडो कार्यकर्त्यांच्या समेत तुम्ही पंढरपूरला निघालेला आहात?
आज जवळजवळ गेल्या 60, 65, 70 वर्ष झाली हा धनगर समाजाचा जो ST आरक्षणाच्या मागणीचा लढा आहे, तर याला वाचा फोडण्यासाठी जवळजवळ गेल्या आजचा हा 16वा दिवस आहे. या महाराष्ट्रामधील प्रमुख जिल्ह्यातील आमचे मल्हार योद्धे या विठ्ठलाच्या नगरीमध्ये पंढरपूरमध्ये आमरण उपोषणास बसलेले आहेत. परंतु या जातीवादी सरकारला आत्तापर्यंत या धनगर समाजाची कोणत्याही पद्धतीची दखल घेण्यामध्ये हे सरकार पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. परंतु या सरकारला माहीत नसेल की बाबा जो पाठीमागं 10-15 वर्ष 20 वर्ष पूर्वीचा जो धनगर समाज, धनगरांची पोरं होती ती आज राहिलेली नाही आहेत. त्यांच्या बुद्धीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळं साधा आमचा शेतकरी किंवा आमचा मेंढ्या राखणारा, शेड राखणारा, घोडी राखणारा जो आमचा धनगराचा जो तरुण पोरगा आहे 10-15 वर्षाचा, त्याच्या हातामध्ये सुद्धा अँड्रॉइड फोन आहे. त्यामुळं या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये ज्या काही घटना धनगरांच्या विरोधामध्ये आणि ह्या महाराष्ट्रामधली 60-65 घराणे जी आहेत जातीवादी, यांनी जाणीवपूर्वक जाणून बुजून या समाजाला त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवलं आहे. त्याची जागा दाखवण्यासाठी आज हे आमचे 6 योद्धे या आज पंढरपूरमध्ये, पंढरपूरच्या नगरीमध्ये आमरण उपोषणास बसलेले आहेत. 15 दिवसापासून अन्नाचा त्याग केलेला आहे. त्या बाबतीमध्येच आज पंढरपूरमध्ये गेल्या 2 दिवसापासून काल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नॅशनल हायवे असो, कोणत्याही ठिकाणी आंदोलने झाले, निषेध झाले, मोर्चे झाले, रस्ता रोको झाले. त्या संदर्भातच आजचं हे शेवटचं आमचं पंढरपूर या ठिकाणी धनगरांच्या न्याय हक्कासाठी जी आमचे योद्धे त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले, त्यांना पाठिंबा देण्यासाठी व या सरकारला सळो की पळो करून सोडण्यासाठी आजचं हे आंदोलन आहे. आणि आता आम्ही सांगोल्यामधून या ठिकाणी पंढरपूर या दिशेनं लाखोच्या संख्येनं धनगर समाज या ठिकाणी पंढरपुरामध्ये दाखल होत आहे व सरकारला आमच्या धनगर समाजाला न्याय मागण्यासाठी, आमच्या मागण्या मागण्यासाठी आम्ही त्यांना साकडं घालतोय.